Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, अजून एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा व्लॉग थेट अलिबागमधून शूट होत आहे. आपण आहोत आता सचिन दादांच्या रिसॉर्टवरती आणि सकाळ सकाळीच मथुरचे जे फॅन्स आहेत ते यायला लागले आहेत. आणि इकडनं बघतोय तर गाड्यांचा ताफा लागले खाली आणि मस्त अंघोळ वगैरे केली. रात्री पाच वाजता झोपलो आणि व्लॉग तुमच्यापर्यंत आणला. तर तुम्ही व्लॉग बघितला नसेल तर आधी जाऊन व्लॉग तो बघा. आणि आजचा व्लॉग देखील खूप भारी होणार आहे. हा बघा, हा अशा प्रकारे व्ह्यू आहे आणि हा रूम आहे आमचा मागे. सो चला आता ओव्हरऑल बघूया काय होतं आजच्या व्लॉगमध्ये. खूपच चांगला होईल आजचा व्लॉग. सो सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण आज हिंदू धर्माचा नवीन वर्ष चालू होतोय. सो त्यामुळे तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळी पाच वाजता यदू ब्रोस आले ते बघा, आता स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करत <laughs> सोनू पाटील आणि आपले इकडे आदेश भाई सकाळी पाच वाजता आलेत. इकडे मी घेतले आता कांदे पोहे खायला, मस्त कांदे पोहे खातोय आता. मित्रांनो, सकाळ सकाळी आपला ओम साई चौल ग्रुप आलेला आहे, जो सचिन दादा त्या ग्रुपचे अध्यक्ष आहेत. सचिन दादा, गुढीपाडव्याच्या आणि तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय बोलाल या अलिबागमध्ये आज मथुर दाखल झालाय त्याबद्दल?
अ, विनं माझ्या विनंतीला मान देऊन अ, राहुलभाई स्वतः आलेत आणि मथुरला आपला सगळ्यांच्या लाडक्या मथुरला घेऊन आलेत, त्याबद्दल मी खरोखर त्यांचा आभारी आहे. आणि आज तुम्ही बघितलं की काल रात्री मथुर आलाय तेव्हापासून रात्रीच म्हणजे अकरा वाजता आला ते सकाळी पाच वाजेपर्यंत पब्लिक येतच होतं बघायला.
हो,
आणि आता पुन्हा सहा वाजल्यापासून सकाळपासून पब्लिक येत आहे. आणि आता थोड्याच वेळात आपल्याला मैदानात पण जायचं आहे, स्पर्धा चालू करायची आहे.
मग आज आजचं नियोजन कसं असणार आहे?
तर एकूण तीनशेहून जास्त गाड्या आलेल्या आहेत. आणि म्हणजे आमच्याकडे गटाची स्पर्धा असते, छत्तीस गट आहेत, दोन घोडागाडीचे गट आहेत. अं, त्याप्रमाणे प्रत्येक गटाला बक्षीस वगैरे असते आणि त्याच प्रकारचं नि- नियोजन असतं आपलं.
हो, हा सर्व तुमचा ग्रुप आहे का?
हा चौलचा आपला ग्रुप आहे.
दादा काय बोलताय, मथुर अलिबागमध्ये दाखल झालाय,
खूप छान वाटते. हाच सांगेल तुला मथुरचा एक एकदम जबरी फॅन आहे.
फॅन आहे, जबरी फॅन आहे हे सगळे.
फॅन आहे तर बोलाच पाहिजे मथुरबद्दल.
ब- बोल ना अरे.
थोडंफार सांग आपल्याला मथुरबद्दल काय काय माहित आहे तुला.
काय ना, भारी वाटते आता. काय ना, सगळे अड्डा अड्डा बघायला जातो आता.
आता मथुरमध्ये काय असं आकर्षक वाटतं तुला की तू त्याचा फॅन आहे?
मथुर काय, मथुर सगळ्यात टॉप आहे आत्ता तरी.
नक्कीच. आणि इकडे मॉर्निंग झाली आहे आणि इकडे सर्व फॅन्स लोक आता यायला आपल्याला भेटलाय मंदार भाऊस, जो खूप दिवस झाला आपल्याला आणि मथुरला भेटण्यासाठी मला कॉल करत होता आणि फायनली या अलिबागमध्ये मथुर त्याला भेटलाय. बाबा काय बोलशील, काय बोलतो मथुरबद्दल?
फायनल फायनली मथुरला मी म्हणजे असा व्हिडिओद्वारे बघत होतो, पण आता समोरासमोर बघितलं तर आता खूप मस्त वाटतंय.
आणि इकडे बघू शकता मस्त बसलाय आपला मथुर.
अं, भाऊला रात्री यायला नाही जमलं, परंतु भाऊ तुझा गाव कोणता?
हां, पिरांचे देऊळ.
पिरांची.
हां.
ओके, पिरांचीवरून भाऊ अलिबागमध्ये आपल्या लाडक्या मथुरला भेटण्यासाठी आलाय. आणि फायनली सर्वांच्या जे जे महाराष्ट्रभर भारतभर मथुरचे फॅन्स आहेत त्या सर्वांना मथुर आपला व्हिजिट देणार आहे. सर्वांना जास्तीत जास्त भेटण्याचा तो प्रयत्न करणार आहे आणि हे त्याच्यावरचं प्रेम आहे लोकांचं. सो सर्वांना आपण भेटू. गाईज आता मथुरची इकडे पेंटिंग चालू आहे आणि इकडे बघू शकता मथुरचे फॅन्स हॅलो हॅलो जास्तीत प्रमाणात गोळा व्हायला लागलेले आहेत. आणि इकडे एक हजार एक नाव करतोय आपला गौरव दादा. इकडे आपला मथुर नटतोय. मथुरची इकडे पेंटिंग चालू आहे. मथुरला मस्त सजवलंय. मथुरची आज एंट्री होणार आहे गुढीपाडव्यानिमित्त.
Thank you thank you. लगेच तुला कारण आता तिकडनं फोन यायला लागला. नाही घेऊ मला म्हणलं
इथे अलिबाग मध्ये आपल्याला भेटलेत मथुरचे फॅन. बाबा कसं वाटतंय मथुरला भेटून?
खूप आनंद वाटतो मथुरला बघून. आमचं स्वप्न होतं मथुरला बघायचं, खूप दिवसांनी पूर्ण झालं ते. दादा सचिन दादांमुळे आमचं स्वप्न होतं, जायला भेटतच नव्हतं सो मथुरला बघायचं.
हे किती वर्ष झालंय स्वप्न बघितलेले तू?
खूप म्हणजे खूप मथुरचा मोठा फॅन आहे मी. खूप म्हणजे खूप मथुर इतका आवडतो ना की तो प्रत्येक ज्या ज्या मैदानामध्ये जातो त्या त्या मैदानामध्ये मी ते लाईव्ह पण बघतच असतो मथुरसाठी. खूप म्हणजे खूप मथुरचं हे आहे.
आणि तुम्ही बघू शकता मथुर अलिबागमध्ये आलाय आणि अलिब अलिबागकरांची ही प्रतिक्रिया आहे की त्यांना खूप वर्ष झालं मथुरला जवळून पाहायचं होतं आणि अखेर त्यांचं शंभर टक्के हे स्वप्न तुमचं कोणामुळे पूर्ण झालंय?
खूप आवडतं मथुर आल्याबद्दल. आज ते आमचं स्वप्न पूर्ण झालं. असं वाटतं की मथुर म्हणजे एकदम असं मला वाटतं मी हे दादा सचिन दादांमुळे आमचं स्वप्न पूर्ण झालं. आज त्यांनी आम्हाला इथं मथुरला बोलवलं आणि आमच्यासाठी त्यांना बघायला भेटलं मथुर. बस आमची खूप इच्छा पूर्ण झाली.
जास्त वजन नाही. थोडं का तिकडेच घालूया.
काय करतो राहुल, तिकडेच घाल ना तरी.
हा, कारण बोललो
तिकडे घालू चल. स्टेजवर घाल तिकडे व्यवस्थित. भंडारा दे इकडे. इथं चढवू ना स्टेजवर तो तिकडे.
जास्त वजन होईल ना.
अरे इथून जाता जाता काही तुटला बिटला तर परत
माझीच आहे पण घ्या, आपण तिथे बसायला होईल ना. पुढे घ्या, पुढे घ्या.
फायनली आपण आता आले आहोत जिथे अड्डा असणारे आपले सचिन दादा आहेत आणि राहुल दादा.
तुला उतरवायला उंच जागा नाही. पुढे न्यायचं मग डायरेक्ट गाड्यात.
बाई काय करायला लागतं.
गाईज, हे प्रेम बघा मथुरला बघण्यासाठी कुठून कुठून घुसतात लोक. अरे बापरे, आणि हा क्रेज. मित्रांनो, आता आपण अलिबागच्या पब्लिक सोबत आहोत आणि जे मथुरचे खूप मोठे समर्थक आहेत आणि त्यांना थोड्याच वेळात मथुर भेटणार आहे. भावांनो, काय बोलताय? अलिबाग मध्ये मथुर तुमचा दाखल झालाय, तुमचा सर्वांचा फेवरेट बैल, तर काय बोलताय याबद्दल? अलिबागकरांनो, हा काय आवाज बिवाज नाही दाखवत तुम्ही मथुर बैलाचा? हा, बघू शकता ही क्रेज आहे आपल्या मथुरची आणि थोड्याच वेळानंतर सर्वांना मथुर भेटणार आहे. एंट्री होते आपल्या लाडक्या मथुरची थेट अलिबाग मध्ये आणि आता मैदानात मथुरला चालवलाय. इकडे सर्वजण आहेत, नाना वगैरे, आपले राहुल दादा.
सर्वप्रथम अ, गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या अखंड महाराष्ट्रातील, अखंड देशातील मथुरप्रेमींना शुभेच्छा देतोय आणि अलिबागकरांना शुभेच्छा देतोय. आज अ, अलिबागमध्ये येऊन खूप आनंद वाटतोय आणि जसा कालपासून आलोय तसा रात्री अडीच वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत अलिबागकरांचा प्रेम अ, रात्रभर म्हणजे फोटो काढण्यासाठी, भेटण्यासाठी येत राहत होते. आणि आता मग इथे ग्राउंडमध्ये आलो, मैदानामध्ये आलो तर अ, खूप असे एकदम अ, जसं पब्लिक पब्लिकचा भिताडे मथुर, तशीच पब्लिक सुद्धा पूर्ण एकदम चारी बाजूनी क्रेज होती. खूप आनंद वाटत होता, कारण की जेवढे मथुर प्रेमी आहेत सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचा प्रेम आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि मी पहिले आभार मानेन भाईंचे की त्यांनी वेळात वेळ काढला, दिलेला शब्द म्हणजे ते दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस आहेच, सगळ्यांना माहीत आहे. आणि तीच दोस्ती आज माझ्यासाठी पण त्यांनी जागवली आणि दिलेला शब्द पूर्ण केला. ते स्वतः आले, प्रभाकरभाई मढवी आले, जितेन शेठ आले, सगळे सहकारी आले आणि येताना आपला सगळ्यांचा लाडका हिंद केसरी मथुर त्याला पण घेऊन आले आणि आमच्या या सगळ्या विभागातील सगळ्यांनाच, अ, म्हणजे जे गाडी मालक आहेत, चालक आहेत आणि जे प्रेक्षक वर्ग आहे आपला, जो फॅन आहे, त्यांना तुमच्यामुळे अ, मथुर इथे बघायला मिळाला, त्याबद्दल मी खरोखर तुमचा शतशः आभारी आहे.
गाईज, आता आम्ही अलिबागवरून निघतोय. खूप जास्त क्राऊड आणि खूप जास्त पब्लिक होती भाई, हलायला सुद्धा जागा नव्हती, एव-, एवढी पब्लिक आणि एवढे चाहते मथुरचे होते. सो चला आता आम्ही निघतोय. अं, निघाले आपली पंच देखील पंचमध्ये बसतोय आता, भाऊच्या जातोय आता. भाऊ रात्री आले होते आणि इकडे मागे यद्दुब्रो बसलाय आणि सोनू दादा. काय चालू आहे रम्मा? चल हो, काय बोलतो यंदाची पालखीचा मान? मित्रांनो, चार तारखेला आपली एकविराईची पालखी आहे आणि पालखीचा मान आपल्या या आपटा कोळीवाड्याला आहे या वर्षीचा मान. सो मित्रांनो, आणि भाऊंनी आपल्यासाठी टी शर्ट आणली आहे. बाबा thank you so much.
माऊलीला सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला.
Guys finally मी सुखरूप घरी पोचलोय. घरी आल्यानंतर आधी मी झोपलो, त्यानंतर फ्रेश वगैरे झालोय आणि आता तुमच्यापर्यंत हा व्लॉग एंड करण्याची वेळ आली आहे. आणि आपल्याला आपटा कोळीवाडा येथून, अ, मानाचा निमंत्रक आला आहे. त्यांनी एक टॅम्पलेट दिला आहे अशा प्रकारे आणि ही टी शर्टसुद्धा दिली आहे जी चार तारखेला आपल्या एकविराईची भव्य दिव्य पालखी सोहळा आहे. अ, सो या वर्षीचा मान आपल्या आपटा कोळीवाड्याच्या, अ, पालखीला आहे. सो आपण जाणारच आहोत तिथे. सो चला आजचा जो ब्लॉग आहे तो इथे एंड करतोय. I hope तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका गाईज. भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night, love you, take care.